हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. त्यामधील प्रशासकीय जे विभाग आहेत त्या प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुक्यांची असणारी संख्या आणि त्यांची असणारी नावे आपण पाहत आहोत. त्यामधील अलीकडचा मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये आपण औरंगाबाद प्रशासकीय विभाग आणि त्या प्रशासकीय विभागातील असणारे जे जिल्हावार तालुके आहेत त्यांची नावे आणि संख्या हे सर्व इन डिटेल पाहिलेलं आहे. आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत त्यामध्ये अमरावती प्रशासकीय विभाग आणि त्या प्रशासकीय विभागामध्ये असणाऱ्या जिल्हावार तालुक्यांची संख्या आणि नावे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चालू करण्याअगोदर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा की या ठिकाणी अमरावती हा जो प्रशासकीय विभाग आहे या प्रशासकीय विभागामधील जे जिल्हावार तालुके आहेत त्या जिल्हावार तालुक्यांची असणारी संख्या आपण पाहतो आहे. तर यामध्ये बघा, एकूण अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत. त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ हे 5 जिल्हे अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतात. या 5 जिल्ह्यामध्ये मिळून एकूण 56 तालुके आहेत. तर बघा, अमरावती प्रशासकीय विभागामध्ये जिल्हानिहाय असणारे जे तालुके आहेत त्यांची संख्या काय आहे तर 56 आहे. त्यामध्ये अमरावती जिल्हा जो आहे त्यामध्ये 14 तालुके आहेत, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 13, अकोला जिल्ह्यामध्ये 7, वाशिम जिल्ह्यामध्ये 6 आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 अशा पद्धतीनं एकूण 56 तालुके अमरावती प्रशासकीय विभागामध्ये असल्याचे आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर आता आपण तालुके जे आहेत त्या तालुक्यांची नावे आणि संख्या आपण पाहूयात. तर बघा, पहिला जो जिल्हा आहे अमरावती जिल्हा. या अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. त्यामधील अमरावती हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर धारणी, त्याला मेळघाट असं सुद्धा संबोधलं जातं. त्यानंतर चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, अंजनगाव सुर्जी, भातकुली, तिवसा, दर्यापूर, नांदगाव, या नांदगावला खेडेश्वर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर चांदूर रेल्वे आणि धामणगाव रेल्वे असे हे एकूण 14 तालुके असल्याचे आपल्याला दिसत आहेत. तर बघा, एकूण जे 14 तालुके आहेत त्यामध्ये पहिला आहे अमरावती तालुका, जो जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर दुसरा आहे धारणी, ज्याला मेळघाट म्हणूनही ओळखलं जातं. तिसरा आहे चिखलदरा, 4 अचलपूर, 5 चांदूर बाजार, 6 मोर्शी, 7 वरुड, 8 अंजनगाव सुर्जी, 9 भातुकली, 10 तिवसा, 11 दर्यापूर, 12 नांदगाव, ज्याला खेडेश्वर म्हणूनही ओळखतात, 13 चांदूर रेल्वे आणि 14 धामणगाव रेल्वे. अशा पद्धतीनं अमरावती हा जो जिल्हा आहे याच्यामध्ये एकूण 14 तालुके असल्याचे आपल्याला दिसतात. त्यानंतर पुढचा जो आहे तो आहे बघा बुलढाणा जिल्हा. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 13 तालुके आहेत. त्यामध्ये बुलढाणा हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर जळगाव, जळगावला जामोद असंही म्हणतात. त्यानंतर संग्रामपूर, मलकापूर, नांदुरा, शेगाव, मोताळा, खामगाव, चिखली, मेहकर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा आणि लोणार या पद्धतीनं हे एकूण 13 जे आहेत ते तालुके बुलढाणा जिल्ह्यामध्ये असल्याचे आपल्याला दिसत आहेत. यामध्ये बघा, एक पहिला बुलढाणा आहे, 2 जळगाव, त्याला जामोद म्हणतात, जामोद असंही म्हणतात असं म्हणूयात. तिसरा संग्रामपूर, 4 मलकापूर, 5 नांदुरा, 6 शेगाव, 7 मोताळा, 8 खामगाव, 9 मेहकर, 10 चिखली, 11 देऊळगाव राजा, 12 सिंदखेड राजा आणि त्यानंतर 13 लोणार. या पद्धतीनं हे एकूण 13 तालुके बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर पुढचा आहे तो बघा अकोला जिल्हा. या अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुके येतात. त्यामधील अकोला हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर तेल्हार, तेल्हारा असं आहे ते तेल्हारा, आकोट, बाळापूर, मूर्तिजापूर, पातूर, बार्शी टाकळी अशा पद्धतीने हे 7 तालुके आहेत. बघा, अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत. 1 अकोला, 2 तेल्हारा, 3 आकोट, 3 आकोट, 4 बाळापूर, 5 मूर्तिजापूर, 6 पातूर, 7 बार्शी टाकळी अशा पद्धतीने हे 7 तालुके अकोला जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे बघा वाशिम जिल्हा. आता वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 6 तालुके आहेत. त्यामधील वाशिम हे तर जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर कारंजा, मालेगाव, मंगरुळपीर, रिसोड आणि मानोरा या पद्धतीनं 6 तालुके जे आहेत ते वाशिम जिल्ह्यामध्ये येतात. त्यामध्ये बघा 1 वाशिम, 2 कारंजा, 3 मालेगाव, 4 मंगरुळपीर, 5 रिसोड, 6 मानोरा या पद्धतीनं एकूण 6 तालुके वाशिम जिल्ह्यामध्ये येतात. त्यानंतर आहे बघा यवतमाळ जिल्हा. आता यवतमाळ हा जो जिल्हा आहे या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके येतात. आपण बघा पाहतोय की जिल्हावार आणि तालुकावार असणारी संख्या आणि नावे. तर त्यामध्ये बघा यवतमाळ हा जो जिल्हा आहे अमरावती प्रशासकीय विभागातील, या जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके येतात. त्यामधील यवतमाळ हे जिल्हा मुख्यालय, त्यानंतर बाभुळगाव, नेर, दारव्हा, कळंब, राळेगाव, दिग्रस, घाटंजी, पांढरकवडा, या पांढरकवडाला केळापूर असंही म्हटलं जातं, मारेगाव, वणी, पुसद, महागाव, उमरखेड, आर्णी आणि झरी जामणी अशा पद्धतीने हे 16 तालुके हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये असल्याचे आपण बघू शकतो या ठिकाणी. तर पहिला आहे यवतमाळ, 2 बाभुळगाव, 3 नेर, 4 दारव्हा, 5 कळंब, 6 राळेगाव, 7 दिग्रस, 8 घाटंजी, 9 पांढरकवडा म्हणजेच केळापूर, 10 मारेगाव, 11 वणी, 12 पुसद, 13 महागाव, 14 उमरखेड, 15 आर्णी आणि 16 झरी जामणी. अशा पद्धतीनं यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके असल्याचे आपल्याला दिसत आहेत. तर बघा, अमरावती हा जो प्रशासकीय विभाग आहे, या प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुक्यांची असणारी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. तर यामध्ये बघा, अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 जिल्हे आणि 56 तालुके आहेत. त्यामधील अमरावती जिल्ह्यामध्ये 14 तालुके, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 13 तालुके, अकोला जिल्ह्यामध्ये 7 तालुके, वाशिम जिल्ह्यामध्ये 6 तालुके आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 तालुके. या पद्धतीनं एकूण 56 तालुके हे अमरावती प्रशासकीय विभागामध्ये आहेत. तर सर्वाधिक तालुके अमरावती प्रशासकीय विभागामध्ये कुठं आहेत? तर यवतमाळ या ठिकाणी आहेत, जिथं 16 आहेत. आणि सर्वात कमी आहेत वाशिम या ठिकाणी, ते म्हणजे 6 आहेत. अशा पद्धतीनं अमरावती प्रशासकीय विभागातील जिल्हावार असणाऱ्या तालुक्यांची नावे आणि संख्या तुम्हाला समजली असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटही करायला विसरू नका. Thank you.